नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि अचानक मी हा व्हिडिओ करते, आजच्या आज करून आजच्या आज मी पोस्ट करणार आहे, कारण खूप छान वाटतं आहे मला, खूप मला आनंद झाला ना का मग असं काहीतरी मी करते. तर हे माझ्या हातात, तुम्ही म्हणताल आता हे हातात काय घेऊन तू बोलतीयस, तर आत्ता जस्ट माझी पूजा झाली. आज मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आणि दर माझं वाचन झालं, दिवा वगैरे लावून झालं आणि दरवाजा वाजला, बेल वाजली आणि उघडला, तर समोरून आवाज आला जय श्रीराम. मी अशी म्हणजे मी रिस्पॉन्स पण नाही केला की जय श्रीराम, मला पटकन कळालंच नाही काय झालं ते. आणि मग त्यानंतर आमच्या इथं हे बघा, तिकडून अयोध्येवरनं अक्षदा आल्यात श्रीरामांच्या, आमंत्रण, एक प्रकारचं आमंत्रण आहे बावीस तारखेचं. आणि म्हणजे माझ्यासाठी हे खूप इमोशनल आहे. आता तुम्ही हसताल पण येस, मी खूप इमोशनल आहे या बाबतीत आणि मला खूप भारी वाटतंय आता सध्याला ह्या अक्षदा तिकडून आल्यात. मे बी तुमच्यापर्यंत पण पोहोचल्या असतील किंवा पोहोचतील किंवा आल्या पण असतील आधीच, पण ह्या माझ्यापर्यंत आज आल्यात. गुरुवार मार्गशीर्षचा चौथा, माझी पूजा झाली आणि आत्ता माझ्या हातात आहेत ह्या अक्षदा. तर या आता मला त्यांनी सांगितलं आहे की या बावीसपर्यंत याची देवाऱ्यात ठेवून पूजा करायची आहे व्यवस्थित रोजच्या रोज. आणि जवळपास जे श्रीरामांचं मंदिर आहे, इथे आता मी जिथे राहते तिथे जवळच एक रामांचं मंदिर होणार आहे श्रीरामांचं, तर तिथं जाऊन साडेबारा वीसचा बरोबर दुपारचा मुहूर्त आहे बावीस तारखेचा, प्र ते जे प्रतिष्ठापना करायची आहे त्याचा, तर त्या तिथे जाऊन वाहायच्या आहेत. तर आवर्जून मी तर वाहणार आहे. आणि त्यांनी सांगितले की रांगोळी काढा, गोडधोड बनवा, आकाशकंदील लावा. तर म्हटलं अरे बापरे, ते तर सांगायची गोष्टच नाही, त्या दिवशी आपल्या सगळ्यांसाठी ती दिवाळीच असणार आहे. आणि मग खूप छान वाटलं, त्यामुळं मला हा माझा खूप छान अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर बघा, तुम्हाला पण जर अक्षदा आल्या असतील तर नक्की कमेंट करा, आणि नसतील आल्या तरी येतील, किंवा तुम्ही मनापासून प्रार्थना करा आणि कुठे श्रीरामांचं मंदिर असेल तर बावीस तारखेला बारा वाजून वीस वीस मिनिटांनी आवर्जून जा, किंवा तुम्ही घरात बसून मनापासून नामस्मरण श्रीरामांचं करा तरी ते तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चला, आता आजचा खूप छान दिवस आहे, गुरुवारचा दिवस आहे, तर आत्ता मी याची पूजा करणार आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत या अक्षदांची पूजा करा, आपण करूयात. तर बघा, व्यवस्थित त्यांनी असं पॅकिंग करून दिल्यात अक्षदा. आणि माझ्याकडे छान हा छोटा कलश होता, म्हणजे आपल्या धनत्रयोदशीला मी ते आणले होते त्यात धन ठेवायला, आणि हे एक प्रकारचं धनच आहे. मग म्हणलं चला या छान कलशमध्ये हे व्यवस्थित राहतील आणि त्यातच मग रोज आपल्याला छान पूजा करता येईल, म्हणून मग मी तो कलश घेतला. आणि पिवळा तर शुभ कलर आहे म्हणून मग तो पिवळा कलश घेतला. माझ्याकडे पाच सहा कलरचे कलश आहेत. तर बघा, या मंगल अक्षता जय श्रीराम असं प्रॉपर त्याच्यावर लिहून आलं होतं तो पाऊच.
आणि चला म्हटलं आता ते व्यवस्थित काढलं आणि एकही अक्षदा न पडू देता प्रॉपर, कारण माझं काम खूप धांदरट आहे, माझ्याकडनं सांडतं, पण नाही म्हटलं आज मला हे व्यवस्थित करायचं आहे, माझ्याकडनं कुठंही ते अक्षता सांडली नाही पाहिजे. मग व्यवस्थित एकदम हळूवारपणे अक्षता त्याच्यात सगळ्या भरल्या आणि भारी वाटलं यार, माझ्याकडे अयोध्येहून अक्षता आलाय हा फिलिंगच एवढा भारी आहे ना. आता तुम्हाला पण आले असतील तर ते तुम्हाला पण वाटलंच असेल, पण म्हटलं चला तुमच्यासोबत मला हा खास क्षण शेअर करायचा होता त्यामुळे. आणि छान त्याला हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर त्या कलशला हळदी कुंकू लावलं आणि एक नशीब लकीली आज गुरुवार असल्यामुळं फुलं होती, फूल वाहिलं आणि मग मस्तपैकी त्याची पूजा केली. आणि आता मला एवढं पॉझिटिव्ह वाईब्स आल्यासारखे वाटतात घरात, एवढं मला पॉझिटिव्ह वाटतंय. छान त्याची पूजा झाली, मस्त अशा त्या अक्षता आहेत घरात. आता बावीस तारखेची वाट आहे, बावीस तारखेची वाट बघतीये मी, म्हणजे दिवाळीच असणार आहे ती आपल्या सगळ्यांसाठी एक प्रकारे. तर चला मंडळी, एवढ्याच एका छानशा व्हिडिओवर थांबते, भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कशा वाटला हा व्हिडिओ छोटासा, आणि तुम्हाला पण पॉझिटिव्ह वाईब्स यावेत यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा आणि जय श्रीराम.